हॅलो नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं घरची कारभारीणमध्ये मी शकुंतला चव्हाण म्हणते मनापासून स्वागत करते. खूप दिवसानंतर पुन्हा आपण चॅनलवरती येते, त्याची बरीचशी कारणं आहेत. सो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. सो शे स्टार्ट टू शेवटपर्यंत नक्की पहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक, शेअर आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला ब्लॉग कंटिन्यू करा. बाय.
तर चला आता वाजलेले आहेत सकाळचे साडेपाच आणि आम्ही घरातून निघालेलो आहोत, म्हणजे सव्वा पाचला घरातून निघालो आणि आता साडेपाच झालेले आहेत. आम्ही अर्ध्या रस्त्यात आहोत. आता बसने जायचं आहे. तर आता आपण बस स्टॉपवरती पोहोचले. तर तुम्ही बघू शकता इथे प्लॅटफॉर्म आहे अक्कलकोट, बस इथे लागते. सो बघू चला जे काय असेल तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करेल. आणि thank you त्या ताईंना ज्यांनी वारंवार ह्या विषयाच्या कमेंट केल्या, जेणेकरून आपल्याला एक पुन्हा एकदा मोटिवेशन भेटलं ब्लॉग स्टार्ट करण्याचं. सो कदाचित ते रिलेटेड आहे अक्कलकोटशी, सो स्वामींचीच इच्छा असावी की पुन्हा स्टार्ट कर. सो चला बघू जे काय असेल ते. बस स्टॉपवरती आम्ही साडेपाच वाजता आलो. त्याच्यानंतर सहाला बस आली, पण बस ऑलमोस्ट बुकिंग होती सगळीच्या सगळी आणि त्याच्यामध्ये फक्त तीन सीट्स लकीली आम्हाला भेटल्या. हा एक खूप छान अनुभव आहे, पुढे मी शेअर करेलच तुमच्यासोबत. तर बघा आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आहोत अक्कलकोटला जाण्यासाठी, म्हणजे निघलो. तर आता जेव्हा आम्ही बसलो गाडीत त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल की खूप अंधार होता जेव्हा baramati स्टँडला होतं. तर आता चला लवकरच आपण अक्कलकोटला पोहोचणारच आहोत. तर फायनली बघा हीच ती वेळ आणि हाच तो क्षण ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. तर सकाळी लवकर निघाल्यामुळे लवकर अक्कलकोटला पोहोचलेलो आहोत. अकरा साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता इथून बस स्टँडपासून आपल्याला वटवृक्ष मंदिरापर्यंत रिक्षाने जायचं आहे. तर चला पुढे. तर आता रिक्षामध्ये आपण बसलो आणि आता वटवृक्ष मंदिराकडे निघालेलो आहोत. तर बघू आता तिथे कशी सिच्युएशन आहे, त्याच्यावरती आपलं ठरणार आहे की आता लगेच दर्शन घ्यायचं की नाही. पण इथे आलो आणि बघितलं तर बघा खूप प्रचंड गर्दी होती. म्हणजे जिथे वटवृक्ष मंदिराच्या जवळ तर मी शूटसुद्धा केलं नाही, एवढी गर्दी होती, म्हणजे भयंकरच गर्दी होती. त्यामुळे बॅगा बघायच्या की मुलं, हे सगळं डेंजर काम झालेलं. मग आम्ही अन्नछत्रामध्ये आलो तर इथे बघा इतकी मोठी अशी लाईन लागली होती. सो आता पर्याय नव्हता, कारण अजून रूम घ्यायला जायचं होतं. म्हटलं आधी इथे महाप्रसाद घेऊन मग नंतर रूमकडे जावं. सो थांबलो. तर फायनली मग आम्ही जेवण केलं आणि त्याच्यानंतर मग रूम बघितली. रूम जिथे आम्ही गेल्या वर्षी घेतली होती तिथेच रूम घेतली आणि मग थोडा वेळ एक तास दोन तास विश्रांती केली चार वाजेपर्यंत आणि छान रे रेस्ट केल्यानंतर पुन्हा फ्रेश झालो, हातपाय वगैरे धुवून चेंज केलं थोडंफार आणि मग पुन्हा आता आम्ही निघालेलो आहोत समाधी मठला. तर ॲक्च्युली गेल्या वर्षी हे आपलं राहून गेलं होतं, म्हणजे गेल्या वर्षी पहिल्यांदाच आलेलो त्यामुळे एवढं काही माहिती नव्हतं. तर गुरुमंदिरला गेलो होतो पण समाधी मठ जो मेन तोच राहिला होता दर्शनाचा, कदाचित तो योग त्यावेळेस नव्हता. पण आत्ता पहिल्यांदा म्हटलं आपण जाऊया की समाधी मठात छान असं दर्शन घेऊया. तर बघा इथे आम्ही आलो आणि खरंच ह्यावेळेस ना खूप गर्दी वाढलेली आहे आणि गेल्या वर्षी एवढी गर्दी नव्हती अक्कलकोटला, तर ह्यावेळेस खूपच गर्दी आहे. म्हणजे अगदी गुरु गुरुमंदिर असो किंवा समाधी मठ असो सगळीकडेच, आणि वटवृक्षाच्या तिथे तर काही विचारूच नका, इतकी गर्दी होती. तर म्हणजे तसं स्वामींची अनुभूती पण येते आहे आणि प्रत्येकाला ज्यांची श्रद्धा आहे, जे मनापासून नामस्मरण करतात, स्वामींना साथ घालतात, त्यांना तसं अनुभूती तशी आपण म्हणू शकतो प्रचिती येते. त्यामुळे भक्तांचा विश्वाससुद्धा तेवढा आणि स्वामींकडे ओढसुद्धा तेवढीच आहे, त्यामुळे ही गर्दी. तर त्याच्यानंतर समाधी मठातलं छान असं दर्शन झालं आणि मग आम्ही आत्ता आलेलो आहोत चोळप्पा महाराजांच्या घरी. तर हे चोळप्पा महाराज जे ज्यांच्या घरी स्वामींनी वास्तव्य केलं तिथे आम्ही आलो आणि ही तीच विहीर आहे जिथे महाराजांनी लघुशंका केली आणि विहिरीला पाणी लागलं होतं. तर बघा किती छान ना, म्हणजे इतकं भारी वाटतं ना, अक्कलकोटच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात स्वामींनी वास केला आहे. ते त्यांचे म्हणजे तेवढी वर्ष त्यांनी तिथे वास्तव्य केले. त्या भूमीत आपण गेल्यानंतरचं जे काही सुख आहे आणि जे स काय म्हणू शकतो आपण वाटणारी जी अनुभूती आहे ना ती वेगळी आहे आणि ती शब्दात व्यक्त करणं अजिबातच शक्य नाही आहे. त्यासाठी तुम्हाला अक्कलकोटलाच यावं लागेल आणि मगच हा अनुभव घ्यावा लागेल.
नीट नीट त्याला घेऊन खेळ.
तर मग छान असं दर्शन झालं समाधी मठाला. तर बघा आता तुम्हाला काही गोष्टी जाणवत असतील आपल्या व्लॉगमध्ये चेंजेस, की जास्त मी शूट जास्त इतरत्र घेतलेलंच नाही आहे, जेवढं श गरजेचं आहे थोडे थोडके शॉर्ट शॉर्ट छोटे छोटे व्लॉग घेऊन येण्याचा प्रयत्न एवढ्या दिवसांच्या गॅपनंतर. सो इथे एक छान असं उद्यान आहे, अगदी वटवृक्षाच्या जवळच आहे थोडं. तर तिथे आम्ही आलेलो आहोत, म्हणजे अन्नछत्राच्या पुढे आल्यानंतर. तर तिथे लहान मुलांसाठी खूप छान अशी खेळण्याची सोय आहे आणि हे संध्याकाळचंच उघडे उघडं असतं, पाच नंतर ओपन होतं रात्री नऊपर्यंत. तर आता वेळ तशी आली पण होती जुळून, गेल्या वर्षी मुलांना इथे यायला भेटलं नाही आणि इतकी छान छान खेळणी आहेत की मुलं इतकी छान रमलेली.
आणि मग आम्ही एका साईडला बसून म्हणजे तो शांततेचा अनुभव घेत होतो. मस्त वाटत होतं एकंदर वातावरण. तर बघा, आज जो आम्हाला अनुभव आला तो खूपच छान होता. नक्कीच मी पुढे तुम्हाला सांगणार आहे.
हॅलो गाईज, तर बघा आम्ही ऑलरेडी अक्कलकोटला पोहोचलेलो आहोत, पण सकाळपासून ना व्हिडिओ काही शूट करता चालला नाही, कारण एवढं म्हणजे प्रवासाने थोडंसं असं थकल्यासारखं झालेलं आणि ऊन खूप, उन्हामध्ये म्हणजे आम्हाला यायला बरोबर अकरा वाजले. अकरा नंतर मग आम्ही डायरेक्टली अन्नछत्र वगैरे तिथे आहे तिथे महाभोजनासाठी थांबलो होतो, महाप्रसादासाठी. आणि त्याच्यानंतर इतका वेळ झाला तिथेच की मग आम्ही डायरेक्टली रूम शोधली आणि रूम मध्ये स्टे केला. लकीली एवढी गर्दी होती म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही, इतकी गर्दी होती. म्हणजे गेल्या वर्षी आलेलो तर अजिबात गर्दी एवढी नव्हती, आता इतकी गर्दी होती. वटवृक्ष मंदिराजवळ म्हणजे पाय ठेवण्यासाठी जागा नव्हती. तर म्हणजे म्हणजे व्हिडिओ काहीच करू मी, म्हणजे त्यासाठी मी फोनच काढला नाही. तर त्यामुळे म्हणजे ते सगळं स्किप झालं. म्हटलं की नाही चला आता सध्या आपल्याला प्रायोरिटी, कारण एवढी गर्दी होती, मुलं सांभाळणं की फोन सांभाळणं, त्यामुळे त्यावेळेस केलं नाही. म्हटलं तुमच्यासोबत मी नंतर बोलेल. सो मला आता हेच सांगायचं की बारामतीतून डायरेक्टली अक्कलकोटसाठी बस आहे. पण म्हणजे लास्ट टाइम जो आपला जो व्लॉग होता तर त्या व्लॉग खाली कमेंट आल्या होत्या एका ताईंच्या की नाही का आम्हाला त्याचे सविस्तर माहिती द्या की किती वाजता बस आहे, बसचं टायमिंग काय आहे आहे आणि बसची तिकीट काय. तर अक्कलकोटसाठी बारामतीतून सकाळी सहा वाजता एक बस आहे. सहा नंतर म्हणजे सहाची बस आहे ती सव्वा सहाला निघते, म्हणजे सव्वा सहाला लागते, साडेसहापर्यंत ती बारामतीतून हलते आणि अकरा साडे अकरापर्यंत अक्कलकोटमध्ये येते. आणि त्याच्यानंतर डायरेक्टली अडीच वाजता बस आहे. तर दोनच बस आहेत baramati टू अक्कलकोटमध्ये येण्यासाठी. आणि तिकीट मिनिमम म्हणजे काहीतरी तीनशे साडेतीनशेच्या आसपास आहे. तीनशे हां. आणि एक हाफ तिकीट म्हणजे लेडीजसाठी हाफ तिकीट, ज्या ताईंनी कमेंट केली होती की त्यांना जायचं आहे, सो लेडीजसाठी हाफ तिकीट असतं, तर ते तुम्हाला एकशे ऐंशीच्या आसपास पडेल. तर हेच आहेत दर. आता म्हणजे त्यांनी गेल्या वर्षीच्या व्हिडिओखाली ती कमेंट केलेली, सो म्हटलं की आज आम्ही येणारच होतो, तर परफेक्टली जे काही तिकिटाचे दर आहेत ते तुमच्यासोबत शेअर करावे. सो असं होतं. आणि इथून जे काही असेल इथून पुढचं जे काही तर ते तुमच्यासोबत मी स्टेप बाय स्टेप शेअर करेल, कारण आत्ता जस्ट आम्ही थोड्या वेळापूर्वी समाधी मठातून आलेलो आहोत आणि इथून पुढे डायरेक्टली आम्ही आता महाप्रसाद घेऊन रूमवरतीच जाणार आहोत. सो बघू जे काही असेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ॲक्च्युली मध्येच आपण ब्लॉग खूप स्किप केले होते, कारण आपलं जे काही ऑनलाईन बिझनेस वगैरे याच्यामुळे आपण बिझी आहोत. सो तरी पण म्हटलं की नाहीच करायचं. पण लास्ट डे म्हणजे काल एक दोन दिवसापूर्वी जेव्हा मी असंच वाय टी ओपन केलं आणि बघितलं तर सगळे कमेंट्स होत्या आणि अक्कलकोटविषयीच्या बऱ्याचशा कमेंट होत्या. तर म्हटलं चला आपण दरवर्षी जातो, सो जर आपल्या ब्लॉगमार्फत कोणाला हेल्प होत असेल तर नक्कीच आपण त्यासाठी ब्लॉग करूया. सो असेच काही हेल्पफुल ज्या काही माहिती असतील तुम्हाला जे काही लागणार असेल तर ते कमेंट खाली तुम्ही करत जा. आणि आता मी अजून दोन तीन दिवस आहे, सो ज्या काही तुमच्या कमेंट्स असतील त्याच्या थ्रू आम्ही इन्फॉर्मेशन शेअर करण्याची डिटेलमध्ये प्रयत्न करू. कुठे भक्तनिवास आहे किंवा कसे आहेत सोय, तर हे सगळं आता तुम्हाला डिटेलमध्ये पुढे व्हिडिओ अटॅच करेल, त्याच्यामध्ये माहिती भेटेल. सो कनेक्टेड राहा आणि भेटू लवकरच.
तर रात्री बघा जेव्हा आम्ही समाधी मठातून आलो त्याच्यानंतर मग मुलं गार्डनमध्ये खेळली वगैरे आणि मग लेट झालं खूप, त्यामुळं मग महाप्रसाद घेऊन रूमवर येऊन थेट झोपलो, कारण सकाळ लवकर उठायचं होतं. आज पहाटे चार वाजता उठलो. गरम पाणी आल्याबरोबर पहिल्या वेळेसच आम्ही पाणी घेतलं दोन बकेट आणि त्याच्यामध्ये फुल बकेट घेऊन आमच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि आता आम्ही निघालेलो आहोत स्वामींच्या दर्शनाला. तर बघा ही जे आहे भक्तनिवास हे थोडंसं दूर आहे, म्हणजे इतकं पण काही दूर नाही आहे वटवृक्षापासून, पण इथे छान असं तुमची सुटसुटीत राहण्याची सोय आणि खूप छान आहे इथं रूम वगैरे क्लीन क्लिनिंग वगैरे खूप छान आहे आणि तुम्हाला सेपरेट तुमच्या रूममध्ये अटॅच बाथरूम वगैरे सगळं, गरम पाण्याची सोय पॅसेजमध्ये असते, तिथून तुम्ही घेऊन यायचं आणि काहीच कसलाच त्रास नाही, मस्त अशी सोय आहे.
पुढं चल, पुढं चल, पुढं चल, चल पुढं पुढं चल ना पप्पांच्या,
अगदी म्हणजे वटवृक्षाच्या जवळसुद्धा आहेत, पण हे थोडंसं लांब आहे, तरीसुद्धा इथेही छान आहे.
चल अजून पुढं, अजून पुढं, म्हणजे त्यांच्या पुढं चल.
आणि रेंट वगैरे म्हणाल तर अगदी बजेटमध्ये आहे, सहाशेपासून रेंट चालू आहेत. सो चला, खूप छान वाटतंय, थंडी पण आहे आणि एक म्हणजे एवढ्या पहाटे दर्शनाला जाणं म्हणजे एक वेगळंच सुख आपण म्हणतो. तर बघा फायनली आम्ही आलो आहे आणि मी एक आवर्जून सांगेन, जर तुम्ही वास मुक्काम करणार असाल, वस्ती करणार असाल तर अवश्य आदल्या दिवशी येऊन वस्ती करा आणि सकाळी पहाटे लवकर उठून दर्शनाला जा. तुमचं थेट दर्शन होतं, अजिबात गर्दी नसते. संध्या सकाळी सात नंतर पुन्हा मग गर्दी व्हायला चालू होते आणि त्यावेळेस मग तुम्हाला नंबरला वगैरे थांबावं लागत अस लागू शकतं. तर आम्हाला आज जसं आम्ही आलो आहे तसं अजिबात वेट करायला लागलंच नाही, कधी लाईनमध्ये उभं राहावं लागलं नाही, कारण पहाटेचं दर्शन एकदम खूप छान आणि इतकं छान स्वामींचं दर्शन आजचं झालं मी सांगूच शकत नाही. आणि आता बरेचसे चेंजेस केलेले आहेत की जेंट्सची लेडीजची लाईन वगैरे वेगवेगळी असते. आधी येत होतो त्यावेळेस असं काही नव्हतं. तर असं खूप छान वाटतं, कारण लेडीजला अगदी जवळ जाऊन दर्शन घेताही येतं. त्यानंतर मिस्टरांनी जो धागा असतो तो म्हणतात की इच्छापूर्तीसाठी वगैरे बांधतात, तसं सगळ्यांनी बांधले होते, मग आम्ही पण बांधला.
आणि हा एकंदर व्ह्यू आहे आपल्या वटवृक्ष मंदिराच्या आतला. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि एवढ्या पहाटे आम्ही आलो आहे तरीसुद्धा खूप अशी गर्दी आहे. तर एक गोष्ट राहून गेली ती म्हणजे आरती, पहाटेची काकड आरती आमचं चाललं होतं त्याचं, पण मुलं काही उठायला तयारच नव्हती एवढ्या लवकर, त्यामुळे थोड्या फरकाने आम्हाला नाही भेटली. तर सो जेवढं नशिबात असतं ना अगदी तेवढंच भेटतं, त्याच्यापेक्षा जास्तही भेटत नाही आणि जे नशिबात आहे तेही कुठे जात नाही. हे एवढं खरं आजच्या एका दिवसाच्या अनुभवात आम्हाला एवढं सगळं म्हणजे दोन्ही अनुभव आलेले आहेत. तर खूप छान. तर आता छान असं दर्शन घेतलं, सगळं आवरलं इथलं आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. तर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. पण आजचा जो काही स्वामींच्या भेटीला येतानाचा अनुभव आहे थोडक्यात शेअर करते. तर baramati जेव्हा आम्ही गाडीमध्ये बस बसायला आलो बसमध्ये, तर ऑलमोस्ट आम्हाला असं कळलं की बु गाडी पूर्णपणे बुकिंग आहे. गाडीमध्ये एक नंबरपासून ते डायरेक्टली अडतीस नंबरपर्यंत सीट बुकिंग होत्या आणि त्याच्यानंतर डायरेक्टली बेचाळीससुद्धा बुकिंग होती आणि फक्त एकोणचाळीस, चाळीस आणि एक्केचाळीस ह्या तीनच सीट शिल्लक होत्या. आणि कोइन्सिडेन्सली माहीत नाही कसं, कदाचित सगळ्यांचं बुकिंग ऑलरेडी होतं, पण आमचं बुकिंग ह्या तीन सीटचं स्वामींनीच केल्यासारखं झालं होतं. म्हणजे आम्ही डायरेक्टली त्याच सीटवर जाऊन बसलो आणि आमच्यासोबत विदाऊट बुकिंगवाले बसमध्ये बसलेले सगळ्या लोकांना खाली उतरवलं कंडक्टरने आणि फक्त आमच्या तीन सीट आम्हालाच म्हणजे बसता आलं आणि आम्हीच त्या बसने इथपर्यंत येऊ शकलो. तर म्हणजे बघा की नशिबात असेल आणि स्वामींचं जेव्हा बोलवणं येतं ना तेव्हाच तुमचं akkalkotला येणं होतं. आणि एकदा स्वामींच्या मनात आलं की तुमची आणि त्यांची भेट होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही, हे पण तितकंच खरं आहे. तर चला, असा होता आजचा छान असा सुंदर असा अक्कलकोट दर्शन आणि एक छानशा अनुभवाचा आमचा व्लॉग. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच विसरू नका. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.